किती वर्ष? 30. हा. द्वारकेचे केने आलियाची ठाया, हा. धन्य पुंडलिका बहुबरे केले. पुष्कळ चिंतन आहे. परंतु मग परमात्मा द्वापार युगामध्ये कृष्ण परमात्म्याला पत्न्या किती होत्या महाराज? हा. किती पत्न्या होत्या? 16,108. त्यापैकी त्याच्यामध्ये नंबर कोणाचा होता? अष्टनायिकेमध्ये जांबवंतीचा. पत्नी कशी असावी, पती कसा असावा? विठाला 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 विठाला. पत्नीने पतीकडे मागू नये हे पत्नीचं कर्तव्य. अशी पत्नी असावी. आणि पती कसा असावा महाराज? हा, त्याने पत्नीला मागण्याचं कामच पडू देऊ नये, असा पती असावा. असा पती पत्नी असेल तिथे संसार सुखाचा होतो महाराज. चला, 16,108, त्यापैकी 16,107 मुलं बाळ हे ते सर्व आहे. पण जांबवंतीला मूलबाळच नाही. काय नाही? मूलबाळ नाही. आता श्री हट्ट, राज हट्ट आणि बाल हट्ट, तीन हट्ट. हट्ट घेतला, संतती पाहिजे. मग काही ठिकाणी भागवतामध्ये कृष्ण परमात्म्याच्या एका पत्नीला 16,108 ज्या आहेत ना, प्रत्येक पत्नीला 10 मुलांनी एक मुलगी असं वर्णन आहे. आणि काही ठिकाणी 8 बिना आहे असं बिन वर्णन आहे, पण 10 आणि एक मुलगा. प्रसंग असा आहे की श्रीकृष्ण परमात्म्याने भगवान शंकराची उपासना केली, साधना केली. किती? 3 महिने 9 दिवस. पहा, 3 महिने 9 दिवस. आपणही निरपेक्ष स्थितीमध्ये जर आजही भगवान शंकराची 3 महिने 9 दिवस समजा चातुर्मास झाला, हा उपासना साधना जर केली, व्रतस्थ जर राहिलो हा नियमाने त्या, तर आजही भगवान शंकर आपली मनोकामना पूर्ण करतात. बऱ्याचशा जणांचा अनुभव आहे, शास्त्रही वर्णन करतंय. 3 महिने 9 दिवस कृष्ण परमात्म्याला पुष्प आपलं कमळ व्हायचं ठरलं, 1 लक्ष कमळ. मग कृष्ण परमात्म्याने शेवटी भगवान शंकराने परीक्षा घेतली, एक कमळ त्याच्यातलं कमी केलं, चोरून केलं.
मग कृष्ण परमात्मा चिंतेत पडले, काय करावं, काय व्हावं देवा. त्यावेळेस त्यांनी ठरवलं नेत्रकमळ व्हायचं. डोळा काढला आणि वाहिला, ओम नमः शिवाय म्हणून वाहिल्यानंतर भगवान शंकर प्रसन्न झाले. महाराज काय पाहिजे? काय नाही म्हणे, जांबवंतीला मुलबाळ पाहिजे, संतती. हा, असं तथास्तु झाला मुलगा. मुलगा झाला, परंतु तो मुलगा सहज झाला का नवसाने झाला? नवसाने झाला. नवसाचं पोरग पहा, हा, नवसाने झाला. नवसाने झाल्यानंतर पुढे काय घडलं? सर्व यादवांचा काय झाला? चला पुढे, हा, नाश झाला. दत्तक घेत असताना पुन्हा एक सांगतो, हा, आपण मुलगा दत्तक घेतो महाराज, आपण म्हणतो आलेलं धन पचत नाही, आलेलं धन पचत बिन आणि पचत बिन नाही. विठाला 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 विठाला. शास्त्राने विधी सांगितला, भृगुसंहिता नावाचे ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये आपण चिंतन पहा. हा, संहिता ग्रंथामध्ये दत्तक मुलगा घ्यायचा असेल तर अगोदर सपिंडी नावाचा विधी सांगितला. कोणता? सपिंडी. पती पत्नीने त्याचा सपिंडी विधी म्हटलेला आहे शास्त्रामध्ये, कर्मशास्त्र आहे. तो विधी करायचा, नंतर दत्तक घ्यायचं संतती नसल्यावर, तेव्हा ते धन पचतं. नाही तर मग शेण पडलं की माती घेऊन जातं. काय करतं? शेण पडलं ना माती घेऊन. आपल्याला आयतं खायची सवय लागली, द्यायची सवयच लागली नाही. जीवाला सवय आहे आपल्याला, म्हणजे जीवाला बरं का, हा, जीवाला सवय आहे. म्हणून द्यावं आणि घ्यावं असं शास्त्र आहे. थोडक्यात सांगायचंय की दत्तक विधी करीत असताना हा विधी आहे. नवस करीत असताना यथा सांग, पण निष्काम भावनेतून कर्म करीत जावं, त्याचं फळ कायम टिकत असतं. हा, चला पुढे. मुद्दा या ठिकाणी आहे, विनवणी करणारा कृष्ण परमात्मा. करणारे कोण? कृष्ण परमात्मा. कोणाकडे विनवणी केली? भगवान शंकराकडे केली. पण विषय गौण आहे. विषय काय आहे? गौण आहे. ज्या अर्थी तुकोबाराय विनवणी करतात त्या अर्थी विषय मुख्य आहे. विठाला विठाला विठाला. प्रारब्धाने, प्रयत्नाने आणि प्रसन्नतेने. पहा, काही गोष्टी प्रारब्धाने मिळतात, काही गोष्टी प्रयत्नाने, प्रारब्धात नसेल तर प्रयत्नाने मिळतात, काही गोष्टी प्रारब्धात नाही, प्रयत्नात नाही, प्रयत्नाने मिळत नाही, तर प्रसन्नतेने मिळत असतात. कशाने मिळत असतात? प्रसन्न.
तीन मुद्दे मांडून पुढे जातोय. प्रारब्ध, हा आपल्याला प्रारब्धाने पहा, भारतभूमीमध्ये आलो, महाराष्ट्रात आलो, घनसावंगी तालुक्यात आपण आलो आणि स्वामीच्या जन्मभूमी, ज्या संतांच्या पादस्पर्शाने पवित्र झालेली ही भूमी, अशा भूमीमध्ये आपण जन्माला आलो. हे कोणी दिलं आपल्याला? प्रारब्धाने, नशिबाने दिलेलं आहे. तसं या देहा आपल्याला देह मिळाला, हा कशाने मिळाला?
प्रारब्ध.
प्रारब्धाने. हा, प्रारब्धीची जोडे धन
अन्न मान धन, अन्न मान धन, अन्न मान धन, अन्न मान धन, हे तो प्रारब्ध
धन आदिला हे तो प्रारब्ध आदिला.
हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन, प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन, अन्न मान धन, हे तो प्रारब्धाधीन, हे तो आधीन, हे तो प्रारब्ध आधीन,
अन्न
हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्ध आधीन.
काही वेळेस आपण प्रयत्न करतो, प्रारब्धाने मिळत नाही. काही वेळेस आपण प्रसन्न असतो, मिळत नाही. फार मोठे विद्वान होऊन गेले महाराज विद्यारण्य स्वामी. पंचदशी सारखा ग्रंथ ज्यांनी लिहिलेला आहे, भामती वगैरे वगैरे ग्रंथ आहेत, फार मोठे विद्वान होते. ग्रस्ती जीवन आहे, इतकी परिस्थिती नाजूक महाराज ग्रस्ती जीवनातली, संसारातली खूप नाजूक, लक्ष्मीच नाही. पुढे त्यांनी 3 गायत्री पुनश्चरण केले. किती? 3 गायत्रीचे पुनश्चरण, 12-12 वर्षाचं एक एक पुनश्चरण स्वामींनी केलं महाराज. हा, टाकळी गोदावरीमध्ये, हा, नाशिक जिल्ह्यामध्ये स्वामींनी केलेलं आहे. परंतु त्यांनी पुनश्चरण केले, परंतु त्यांना लक्ष्मी प्राप्त झाली नाही. हा, वशिष्ठ गायत्रीचे केले आणि विश्वामित्र गायत्रीचेही पुनश्चरण केले. वशिष्ठ गायत्री, ओम त्र्यंबकम जजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्षयामृतात्. याला कोणती गायत्री म्हणतात? वशिष्ठ. विश्वामित्र गायत्री.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. याला कोणती गायत्री म्हणतात? विश्वामित्र गायत्री. हा, ज्यावेळेस आपण गायत्री मंत्र म्हणतो ना, त्यावेळेस ऋषीचा उच्चार करावा लागतो, त्याला पुष्टी मंत्र म्हणतात. प्रत्येक गायत्री मंत्राला पुष्टी मंत्र आहे, परंतु आता दत्त गायत्री मंत्र जो आहे त्याला पुष्टी मंत्र आहे. अत्रिपुत्रो महातेजो दत्तात्रेयो महामुनिः तस्य स्मरण मात्रेण सर्व पाप प्रमुच्यते. हा मंत्र झाला, परंतु याला पुष्टी ओम वामनाय नमः, ओम नरसिंहाय नमः, पुष्टी मंत्र लागत असतो. हा, परंतु असा एक मंत्र आहे जो मंत्र तुकोबाराय, ज्ञानोबाराय आदी करून संत मंडळींनी, हा रामदास स्वामी आदी जी संत मंडळी झाली, भक्त मंडळी झाली, असा एक मंत्र आहे, त्याला पुष्टी मंत्र नाही. श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पुष्टी मंत्र. रामकृष्ण हरी याला पुष्टी मंत्र नाही. हा, उठता बैसता हरी बोला, असं पुनश्चरण केले, परंतु लक्ष्मी प्राप्त झाली नाही.
हरी बोल.
पुढे विद्यारण्य स्वामीने आपल्या पत्नीचं नाव ग्रंथाला दिलं, भामती निबंध, हा दिलं आणि संन्यास घेतला. संन्यास घेतल्यानंतर, हा संन्यास घेतला, मग काय विचारता महाराज, संन्यास घेतल्यावर सुवर्ण मुद्राचा पाऊस पडायला लागला वर. अगोदर प्रयत्न केले लक्ष्मी करता, पण प्रारब्धात नाही. सुवर्णाचा पाऊस ज्यावेळेस पडू लागला त्यावेळेस विद्यारण्य स्वामी म्हणतात, कोण तू, कोण आहेस? म्हणजे मी लक्ष्मी आहे. त्यावेळेस विद्यारण्य स्वामीने उत्तर, ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस तू आली नाहीस, आता गरज संपली. संन्यासाने, असं शास्त्र आहे, संन्यासाने धातूलाही स्पर्श करू नये, असं शास्त्र आहे. हा, कालाय तस्मै नमः. हा, काल बदललेला आहे. तर थोडक्यात सांगायचं आहे की काही गोष्टी पहा, रणांगणामध्ये काय लागते? वीरता लागत असते. संकटामध्ये काय लागत असते? धीरता लागत असते. आणि भक्तीमध्ये काय लागत असते? नम्रता लागते. विठाला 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 विठाला. तसं मध्ये वित्त लागत असतं, शरीरामध्ये पित्त लागत असतं आणि परमार्थामध्ये चित्त लागतंय. हा, कधी ध्यानात घ्यायचं. हा, ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस नाही. त्यावेळेस विद्यारण्य लक्ष्मी म्हणते, मागे पहा, 3 डोंगर जळत होते. हा, का मिळाली नाही? 3 डोंगर जळत होते, का जळत होते? हा, तर तुकोबाराय प्रमाण देतात, जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होते नारी नर. मागचं दोष होते ते दोष जळाले, प्रारब्धातले नशिबातले दोष जळाले. हा हा, आणि ते दोष नामाने जळतात. कशाने जळतात? नामाने जळत असतात. म्हणून भगवंताचं खंड नामचिंतन करायचंय. हा, कारण दोष होते, अतिउत्कंठ दोष आहे आपला, अतिउत्कंठ पाप आहे. <clears throat> कल्पना करा, कल्पना करा थोडी व्यवहार दृष्टीने आपण, आपल्याला मोठं व्हावं वाटतं प्रत्येक क्षेत्रामध्ये, ज्ञानाच्या क्षेत्र असो, भक्तीचं असो, कोणतंही क्षेत्र असो, हा, व्यावहारिक असो, पारमार्थिक असो, राजकीय असो, मोठं व्हावं वाटतं. हा, परंतु होणं व्हायचं असेल तर व्हायला कारण काय, का होऊ देत नाही? तर मागचे दोष होऊ देत नाही, मागचे दोष मोठं होऊ देत नाही. म्हणून ते दोष अतिउत्कंठ दोष म्हणजे पाप जाण्याकरता अति उत्कंठ पुण्य लागतं. आणि अति असं उत्कंठ पुण्य कोणी केलं असेल तर स्वामी समर्थांनी केलेलं आहे. नव्हे नव्हे अतिउत्कंठ हा, त्यांचं दर्शन जरी आपण घेतलं तरी आपले दोष जळतात. जळती दोषाचे डोंगर, ही ताकद आहे महाराज या भूमीची, स्वामींची. विठाला विठाला विठाला. चला पुढे. हा, प्रारब्धात नाही पण प्रयत्नाने मिळते, हे बी लक्षात घ्या, प्रयत्नाने मिळतं. चला रामायणाकडे. दशरथ राजाकडे काय कमी होतं? काहीच कमी नव्हतं. दशरथ राजाकडे काय कमी, पण एक उणीव होती महाराज. आणि प्रत्येकाच्या प्रपंचामध्ये उणीव आहे बरं का, कोणी असो तो. असो इंद्राची संपत्ती समाधान नाही चित्ती, केवढी मोठी संपत्ती असो पण उणीव आहेच, आहेच. कोणती? तसं दशरथ राजाकडे एक उणीव होती, स्वर्गावर विजय मिळवणारा राजा, परंतु एक उणीव, संतती नव्हती, मुलबाळ नव्हते, ही उणीव होती. कोणाकडे? दशरथ राजाकडे. त्यावेळेस अगोदर श्रावणवधाचं पाप, त्याच्याकरता अश्वमेध नावाचा यज्ञ केला, गेले. नंतर वशिष्ठांकडे जातात. हा, असं आहे, सर्व आहे, परंतु संतती नाही. कोणी कोणाच्या प्रपंचामध्ये डोकून पाहायचं नाही, डोकायचं नाही. आपण एक असं पाहिलं की आपल्याकडे तीन दोष येतात, बाकीचे बोट आपल्याकडे येतात. हा, मी सांगतो असं नाही. आपल्याला भक्ती सिद्ध करायची असेल, आपल्याला कर्म सिद्ध करायचं असेल, आपल्याला ज्ञान सिद्ध करा, अपरोक्षत्वापर्यंत जायचं असेल, योगामध्ये कोणत्याही संप्रदाय असो, कोणताही पंथ असो महाराज, हा डोकून पाहायचं नाही, आपल्या मार्गाने आपण चालायचे. हा, मी का डोकून पाहू? हा, उणीव आहे, आपण त्याच्या प्रपंचामध्ये उणीव पाहतो, परंतु आपल्याकडे किती उणीव आहे हे पाहिलं पाहिजे. मी सांगतो असं नाहीये. तुकोबाराय सांगतात, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वरम सर्वेश्वर पूजनाचे.
न घडो
आपण भक्ती करतो, आपण नाम घेतो, आपण कीर्तन करतो, आपण कथा वगैरे सर्व आपण करतोय, परंतु आपण जर कोणाच्या प्रपंचामध्ये पाहत असेल, कोणाच्या संप्रदायाकडे, कोणाच्या भक्तीकडे पाहत असेल, तर आपले पुण्य खलास होत असतं महाराज. बांधल्या तळ्याचा फुटला से पाट खलास होत असतं. म्हणून उणीव पाहत जाऊ नये. हा, एक उणीव आहे दशरथ राजाकडे, संतती नाहीये. वशिष्ठांनी सांगितलं, राजा तू पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ कर, तुझ्या नशिबात नाहीये परंतु पुत्र कामेष्टी यज्ञ कर. प्रारब्धात नाहीये परंतु पुत्र कामेष्टी यज्ञ कर. केला, पुढे भगवंताने अवतार धारण केले, प्रभू रामचंद्र अवतीर्ण झाले. भ्राता लक्ष्मण, भ्राता भरत आणि शत्रुघ्न कशाने प्राप्त झाले? प्रयत्नाने. प्रारब्धात नाहीये परंतु प्रयत्न करायचा. म्हणून एक मन आहे, प्रयत्न करिता वाळूचे कण रगडिता तेलही गळे. जुन्या काळातला जुनी कीर्तनकार मंडळी हा असायची, त्यावेळेस ते शब्द ऐकायला मिळायचे. महाराज प्रयत्नाने काय होत नाही. हा, एवढा
असाध्य ते साध्य करिता सायास,
साध्य
असाध्य ते साध्य करिता सायास, कारणाभ्यास तुका म्हणे,
असाध्य ते साध्य प्राप्त होत आपल्याला, पण प्रयत्न लागतात. हा, चला प्रयत्न. आणि तिसरी गोष्ट आहे प्रसन्नता. हा, स्वामी समर्थ का, रामदास स्वामी समर्थ का, जगद्गुरु तुकोबाराय समर्थ का, ज्ञानोबाराय समर्थ का, सावता महाराज, गोरोबा काका, चोखा समर्थ का? हा.